मलवडी यात्रेमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग, तिघांच्यावर बाललैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल. यात्रेत पाळणे बघायला जाताना घडली घटना. सविस्तर बातमी पाहू. मलवडी तालुका माणमधील गावच्या यात्रेमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी योगेश युवराज जाधव, अक्षय उर्फ लाला जाधव, रामा सुखदेव जाधव सर्व राहणार नवलेवाडी यांच्यावर बाललैंगिक अत्याचार 2012चे कलम 8, 12 व 354 ए 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मलवडी तालुका माण गावातील यात्रेमध्ये काल सायंकाळच्या सुमारास यात्रेतील पाळण्याकडे जाण्यासाठी असणाऱ्या बोळ रस्त्यावरून एक अल्पवयीन युवती जात असताना योगेश युवराज जाधव, अक्षय उर्फ लाला जाधव, रामा सुखदेव जाधव सर्व राहणार नवलेवाडी हे युवक अचानकपणे पाठीमागे येऊन संबंधित युवतीला वाईट हेतूने अंधारात चल असं म्हणत ओढून नेण्याचा प्रयत्न केला. यामुळे संबंधित युवतीने वरील तिघांविरोधात दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक दोलताडे करत आहेत.